जो रामाचा नाही तो कोणाच्याही कामाचा नाही असा संदेश देत अयोध्येमध्ये राम मंदिराचे निर्माण करून कोट्यावधी भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या नरेंद्र मोदींनाच पुन्हा जनता जनार्दन तिसऱ्यांदा पंतप्रधान करेल असा विश्वास महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारनेर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. या निमित्ताने त्यांनी देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येणार आहे, ज्यांनी राम मंदिराचे दिलेले आश्वासन पूर्ण केले त्यांना सत्तेवर बसवण्याचा निर्धार देशातील नागरिकांनी केला असल्याचे त्यांनी सांगितले. पारनेर तालुक्यातील राजकारण वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न झाला. मागील 4.5 वर्षात ज्या गोष्टी तालुक्यात घडल्या त्यातून युवकांची हेळसांडच झाली. खदखद आणि झालेला त्रास बाहेर येऊ लागला आहे. विजय औटींसारखा कार्यकर्ता जनतेचे अश्रू पुसण्यासाठी पुढे आला, याचा मोठा आधार पारनेरच्या जनतेला मिळाला असल्याचे खासदार विखे पाटील म्हणाले.
या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकाग्रतेच्या दिशेने जात आहे. आणि म्हणून जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.